Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार रोहित पवार यांच्या चौकशीचा राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र विरोध. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या बारामती येथील कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. बारामती शहर आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांनी येथील तहसील कार्यालयासमोर एकत्रित येत रोहित पवार यांच्या चौकशी प्रकरणी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट फुटून सरकारमध्ये सामील झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत लढत आहे आणि त्यातील एक महत्त्वाचे नाव म्हणजे आमदार रोहित पवार हे आहे. ते आपले आजोबा शरद पवार यांच्या बाजूने खंबीरपणे उभे आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकरांची पुरोगामी विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी फुटीर गटाविरोधात राज्यभरात रान पेटवले आहे आणि राज्यातील सामान्य नागरिक, विद्यार्थी, युवा, शेतकरी, महिला यांच्या मुद्द्यांवरही ते सरकारला कोंडीत पकडण्याचे काम करत आहे. तब्बल 800 किमीहून अधिक लांबीची युवा संघर्ष यात्रा काढून त्याकडे सरकारचे लक्ष वेधले. याच बाबी विचारात घेऊन सत्ताधारी पक्ष चौकशीचा ससेमिरा मागे लावत असल्याचा आरोप आंदोलकांनी यावेळी केला. दरम्यान आंदोलकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत तसेच आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. आंदोलकांनी बारामतीचे तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट SN Jagtap, शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गुजर, युवक अध्यक्ष सत्यव्रत सोनूभैया काळे, शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमृत नेटके यांच्यासह शहर आणि तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निलेश जाधव, बारामती.
आपल्या बारामती तालुक्याचे सुपुत्र आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांनी गेल्या महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा काढली आणि बेरोजगारीचा प्रश्न वगैरे सगळे ते मुद्दे उपस्थित केले. त्याची सत्ताधारी पक्षाला भीती वाटत असल्यामुळं त्यांनी दादांना ईडीची चौकशी लावली. एकदा ईडीची चौकशी झाल्यानंतर पुन्हा आज त्यांना ईडी कार्यालयात आज बोलवलंय, त्यांच्या आता पुन्हा चौकशी आहेत. परंतु दादा कुठल्याही ह्याला सामोरे जायला तयार आहेत आणि केवळ पवार साहेबांचा नातू आणि पवार साहेब हे इंडिया आघाडीचे प्रमुख आहेत. इथं सुप्रियाताई इथं चांगलं काम आहे म्हणून ह्यांना त्रास देण्यासाठी जाणून बुजून द्वेषाच्या पोटी त्यांना ईडीची चौकशी लावून त्यांच्यावरती हे करायचे. आता मग कालच तुम्ही पाहिलं की सोरेन ह्यांना सुद्धा, हेमंत सोरेन सुद्धा यांना अटक केली. नंतर शिवसेनेचे काही नगरसेवक आपल्या त्यांना सुद्धा चौकशीसाठी बोलवलं. असं विरोधकाच्या जे काय बोलल त्यांच्या विरोधात अशी ईडीची चौकशी लावायची आणि भीती दाखवायची, तुम्ही जर आमच्याकडे आला तर आम्ही तुमचं सगळं ईडी वगैरे सगळे थांबू. आपण बघत असाल की जे काही आमदार वगैरे तिकडे काही गेले त्यांचे सगळ्या फायली बंद झाल्या. यावरून सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतात की ही चौकशी मुद्दाम जाणून बुजून केलेली आहे. याचा आम्ही सगळे बारामती तालुका, बारामती शहर सगळ्या त्यांचा जाहीर निषेध करतो आणि इथं थांबतो.
ठीक आहे, आमच्याकडे घ्या.
आज
थांबा थांबा, एक मिनिट, अध्यक्षांना बोलायला.
आज आम्ही बारामती तहसील कार्यालयामध्ये रोहित दादा यांना ईडीची एन्क्वायरीसाठी बोलवून वारंवार त्रास देत आहेत. त्या त्रास देण्याबद्दल आम्ही त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी येथे सर्वजण जमले आहोत. आतापर्यंत सरकारचे बाकीचे प्रश्न किंवा बाकीचे गोष्टी सोडून, इतर गोष्टी सोडून ईडी एन्क्वायरी किंवा त्यांना दुसऱ्या एन्क्वायरीमध्ये अडकून त्रास देण्याचा प्रकार चालू झाला आहे. तरी आम्ही ह्या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो आहोत आणि शरद पवार, सुप्रियाताई, रोहित दादा यांना मागे आम्ही सर्वजण आहोत. एवढं बोलून मी थांबतो.
आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या विरुद्ध जे षडयंत्र रचले गेलेले या भाजप सरकारने, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज बारामती प्रशासकीय भवन येथे आमच्या बारामती शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस व बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध घंटानाद निषेध करण्यासाठी इथं उपस्थित राहिलो. आणि आज आम्ही आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्यावर जी कारवाई चाललेली, जी बिनबुडाची कारवाई आहे, त्याचं आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो. आणि रोहित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ईडीची गोष्ट द्या.
ये सरकार हमसे डरती है,
आगे करती है.
ये सरकार हमसे डरती है,
आगे करती है.
ये सरकार हमसे डरती है,
आगे करती है.
सुप्रियाताई सुळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रोहित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
अध्यक्ष बोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.